सुनील तटकरे यांच्या निवासस्थानावरून अमित शहा मुंबईत दाखल. संध्याकाळी शहांसोबत देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंची बैठक. रायगडावर अमित शहांकडून शिवरायांना अभिवादन. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडूनही मानवंदना. शिवरायांच्या आदर्शावरच मोदी सरकार आधारित, शहांचे गौरवोद्गार. पाचाडमध्ये अमित शहांकडून माँसाहेब जिजाऊंना अभिवादन. फडणवीसांसह शिंदे आणि अजित पवार, शिवेंद्र राजे आणि उदयनराजे हेही उपस्थित. रायगडावर शेवटच्या क्षणी एकनाथ शिंदेंच्या भाषणाचा निर्णय, मात्र अजितदादांना भाषणाची संधी नाही. शिंदेंची नाराजी नको म्हणून फडणवीसांनी आग्रह केल्याची चर्चा. छत्रपतींचा अपमान करणाऱ्यांच्या विरोधात कठोर कायदा करणाऱ्यांची राजभवनात शिवस्मारक उभारण्याची उदयनराजेंची मागणी. महाराजांचा अपमान करणाऱ्यांना टकमक टोकावरून ढकलून देण्याची इच्छा, फडणवीसांचं वक्तव्य. अमित शहा संध्याकाळी घेणार मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मंत्र्यांची बैठक. रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत तिढा सुटणार का याकडे लक्ष, तर अजित पवार बैठकीला उपस्थित राहणार नसल्याची माहिती. राष्ट्रवादी काँग्रेस आज अमित शहांना वक्फ विधेयकासंदर्भात निवेदन देण्याची शक्यता. नवाब मलिकांच्या समितीने तयार केलेलं निवेदन अजित पवारांकडे सुपूर्द. सभागृहात शहांनी दिलेली आश्वासनं पाळण्याचं आवाहन. रायगडचा पालकमंत्री हा शिवसेनेचाच असेल, संजय शिरसाटांचा पुनरुच्चार. पालकमंत्रीपदाच्या विषयावर आज चर्चा नाही, खासदार सुनील तटकरे यांची माहिती. तीन अष्टविनायक मंदिरामध्ये पोशाखाची नियमावली लागू. पिंपरी चिंचवड देवस्थान ट्रस्टचा निर्णय. मोरगाव, थेऊर आणि सिद्धटेकच्या मंदिरामध्ये तोकड्या कपड्यांवर बंदी. साताऱ्यात आज शरद पवार आणि अजित पवार एकाच बैठकीला उपस्थित. रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीसाठी शरद पवार दाखल. तामिळनाडूत राज्यपालांच्या अनुमतीशिवाय कायद्याची अधिसूचना जारी. प्रजासत्ताक भारताच्या इतिहासातली पहिलीच घटना. सर्वोच्च न्यायालयाच्या 8 तारखेच्या निर्णयाला अनुसरून अधिसूचना.